वर्ष झालं ते एक भगवान शिवाची सेवा करायचा. मंदिराच्या काठी त्याचं मंदिराच्या मंदिराच्या काठी एक नदी होती, त्या नदीच्या ठिकाणी स्नान करून लगेच सेवा पूजेला बसायचा. तो गेले तेरा वर्ष झालं सेवा करायचा. पण सरपंचाला एके दिवशी असा मेसेज आला, हवामान खात्यानुसार हवामान खात्यानुसार आज खूप मोठा पाऊस पडणार आहे आणि तुम्ही काय करा, आम्ही डॅम सोडणार आहोत, तुम्ही एका डोंगरावर जाऊन आसरा घ्या, कुठंतरी आसऱ्याच्या ठिकाणी जाऊन थांबा, बसा. मग तेव्हा त्या सरपंचानी ते मॅसेज वाचला मॅसेज वाचला तो त्या सरपंचाला माहीत होतं की पंडित आज पूजा अर्चना करायला गेलाय. मग त्याने एकाला वा पाठवलं की पंडिताला जाऊन तू बोलून आण. मग ते प- पंडिताला बोलवाय गेला पंडिताला बोलवाय गेला पंडिताला म्हणलं की चल बुवा, आज असं असं होणार आहे, डॅम सुटणार आहेत, पाणी खूप सुटणार आहे, पूर सुद्धा येऊ शकतो, मंदिरात सुद्धा पाणी जाऊ शकतं, तुझा घात सुद्धा होऊ शकतो. मग तू काय कर, आमच्या संग डोंगरावर चल, तिथे आम्ही आसऱ्याच्या ठिकाणी बसलेलो आहे. मग तेव्हा तो पंडित म्हणाला, आम्ही ते गेला गेले तेरा वर्ष झालं या भगवंताची सेवा करतोय, या शिवाची सेवा करतोय, या महादेवाची सेवा करतोय, मला कधीही कधी संकट आलं नाही. संकट आले तर तो वाचवाय राहणार म्हणजे राहणार, वाचवाय राहणार म्हणजे राहणार. मग तो पंडिताला सांगितलं, मग त्याचं सांगण्याचं काम होतं फक्त. मग ते पंडित म्हणाला, त्याला नकार दिला. मग तो वापस गेला. मग त्या सरपंचानं दोघा जणाला वाट लावलं, त्या दोघा जणाला तसंच म्हणाला. मग स्वतः सरपंच गेला, सरपंचाला त्याने तसंच म्हटलं की मी गेले तेरा वर्ष झाले या शिवाची सेवा करतोय, या महादेवाची सेवा करतोय, मला कधीच कधी संकट आलं नाही आणि संकट येणार सुद्धा नाही, आलं तरी ते वाचवा येणार म्हणजे येणार. मग त्याचंही नाही ऐकलं, डॅम सोडले गेले, पाणी पाणी आलं, नदीला पूर सुटला, ते पाणी मंदिरात गेलं, त्या पंडिताचा घात झाला, पंडिताचा घात झाला. पंडिताची मृतदेह त्या भगवान शिवाजवळ पडलेली होती, ते मृतदेह बोलायला लागला, भगवंता मी एवढे दिवस तुझी सेवा केली, एवढे तुझ दिवस तुझी पूजा अर्चना केली, एवढे तेरा वर्ष झालं तुझं हे करतोय, पण तू मला एवढं संकट का आणलं, एवढं संकट का आणलं की माझा घात झाला. तेव्हा स्वतः भगवंत म्हणाला की अरे तू वेडा आहेस, मी नाही, तू वेडा आहेस, मी दोन सैनिक पाठवले होते, दुसऱ्या टायमाला मी दोन सैनिक पाठवले होते, तेव्हा तू त्यांना नकार दिला. मग मी स्वतः सरपंचाच्या वेशात येऊन तुला चल म्हटलं तरी तू नकार दिला, म्हणजे तू माझं ऐकलं नाही, म्हणजे तू माझं ऐकलं नाही म्हणजे तुला घात होणारच. विठाला विठाला.